नमस्कार मंडळी, मी संगीता. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यात केल्या जाणाऱ्या महालक्ष्मी व्रताचे उद्यापन कसे करावे ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला व्हिडिओसुद्धा दाखवणार आहे. मार्गशीर्ष गुरुवार करत असताना जेव्हा आपल्याला उद्यापन करायची वेळ येते, उद्यापनाच्या बाबतीत बऱ्याच जणींना किंवा जे कोणी महालक्ष्मी व्रत करतं त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न पडत असतात. तर त्या प्रश्नांची मी उत्तरं देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, 13 डिसेंबर 2023ला सुरू झालेला मार्गशीर्ष महिना अखेर 11 जानेवारी 2024ला समाप्त होत आहे. या महिन्यात व्रतवैकल्यांची रेलचेल असते. त्याचबरोबर दर गुरुवारी मनोभावे महालक्ष्मीचे व्रत केले जाते. यात महिला, कुमारिका, पुरुष सगळ्यांचाच सहभाग असतो. कारण प्रत्येकाला वाटत असतं की महालक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद मिळावा व माझ्या घरी सुखसमृद्धी व ऐश्वर नांदावं. तर यासाठी हे व्रत केले जाते, कारण या व्रताचा मूळ उद्देश हाच आहे. या महिन्यात प्रत्येक गुरुवारी या व्रताची पूजा मांडणी केली जाते व उपवास केला जातो. शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते, म्हणजेच या व्रताची सांगता उद्यापनाने केली जाते. काही महिलांना किंवा मुलींना महालक्ष्मीचे स्वरूप म्हणून बोलावले जाते, त्यांचे हळदी कुंकू केले जाते आणि त्यानिमित्ताने आपण त्यांना व्रताची पोथी देतो किंवा आपल्या घरी उद्यापनाच्या दिवशी जो कार्यक्रम करतो त्यामुळे या व्रताचा प्रचार प्रसार होतो आणि आपल्याकडून प्रेरणा घेऊन बरेच जण हे व्रत करू शकतात. आणि त्यांना त्यांच्या घरी काही अडचणी असतील किंवा त्यांच्या घरी सुखसमृद्धी ऐश्वर मिळवण्यासाठी प्रयत्न करायचे असतील तर नक्कीच या व्रताचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे हे उद्यापन करत असतो. यावर्षी 11 जानेवारी 2024ला म्हणजे शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचे आहे. आता ज्यांचे गुरुवार अडचणीत गेलेले असतील तरी त्यांनी शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले तरी चालेल. ज्यांचे जे गुरुवार गेलेले आहेत म्हणजे मासिक धर्म किंवा सूतक किंवा गावाला गेलेले असतील किंवा इतर काही कारणं की ज्यामध्ये आपली पूजा मांडणी झाली नसेल, फक्त उपवास केलेले असतील, तर ज्या ज्यावेळी पूजा मांडणी करू शकत नाहीत, फक्त उपवास करतो, तर अशा वेळी तो गुरुवार धरू शकत नाही. असे तुमचे गुरुवार वेगवेगळ्या अडचणीत गेलेले असतील तेवढे गुरुवार तुम्ही पौष महिन्यात पूर्ण करून घेऊ शकता. जर तुम्हाला शेवटच्या गुरुवारी 11 जानेवारीला उद्यापन करता येणार नसेल तर पौष महिन्यात जेव्हा तुमचे सगळे गुरुवार पूर्ण होतील तेव्हा केले तरी चालेल. आता अशी शंका येऊ शकते की पौष महिन्यात उद्यापन केले तर चालेल का? तर नक्की चालेल, कारण पौष महिनासुद्धा चांगलाच असतो, कारण कुठलाच महिना वाईट नसतो. पौष महिन्यात शाकंभरीचं नवरात्र पण असते, म्हणून पौष महिना वाईट नाहीच. व ज्यांना पौष महिन्यात उद्यापन करायचं आहे तर त्यांनी तरीसुद्धा एखाद्या गुरुवारी जमणार नसेल तर शाकंभरी पौर्णिमेला ते उद्यापन केले तरी चालेल. शाकंभरी पौर्णिमेला गुरुवार नसला तरी चालेल, उद्यापन करावे. म्हणून ज्यांना मार्गशीर्ष महिन्यात उद्यापन करणे जमणार नाही त्यांनी शाकंभरी पौर्णिमेला केले तरी उत्तम. प्रत्येक महिना हा चांगलाच असतो. यावर्षी 11 जानेवारी 2024ला मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवारी अमावस्या आलेली आहे. त्याच दिवशी मार्गशीर्ष महिना संपणार आहे. दुसऱ्या दिवसापासून पौष महिना सुरू होणार आहे. गुरुवारी दर्श वेळा अमावस्या आहे. बऱ्याच जणींना असे वाटते की शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे तर आपल्याला उद्यापन करता येईल का? मागच्या वर्षी सुद्धा अमावस्या व गुरुवार एकाच दिवशी आले होते. आपण उद्यापन त्याच दिवशी केलेले होते.
आणि दिवाळीच्या दिवसात लक्ष्मीपूजन हे अमावास्येच्या दिवशीच असतं. लक्ष्मीपूजन हे दिवाळीचा मुख्य दिवस असतो. म्हणून 11 जानेवारी 2024लाच गुरुवारी कुठलीही अडचण नसेल, जरी तुमचे काही उपवास बाकी असतील तरी मार्गशीर्ष महिन्याला जास्त महत्त्व असतं, कारण मार्गशीर्ष महिन्यात बरेच व्रतवैकल्य किंवा महालक्ष्मी व्रताचा महिमा असतो, अशा सगळ्या गोष्टी असतात. काही अडचण नसेल तर नक्की 11 जानेवारी 2024लाच गुरुवारचे उद्यापन करायला काही हरकत नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने उद्यापन करावे. खूप टेन्शन घेऊन कोणती पूजा करू नये. महालक्ष्मी कोणाचेही वाईट करत नसते हे लक्षात ठेवावे. आता उद्यापन कसे करावे ते सांगते. शेवटच्या गुरुवारी सुद्धा इतर गुरुवारी पूजा मांडणी जशी केली होती तशीच करायची. उपवास पण करायचा. दिवसभर फळे दूध खाऊन तुम्ही उपवास करावा. आता उद्यापन कधी करावं ते बघूया. आता बघा मंडळी, दर्श अमावस्या म्हणजे वेळ अमावस्या ही बुधवारी रात्री 8:11 लागणार आहे आणि गुरुवारी संध्याकाळी 5:27 आहे. तर मग उद्यापनाची वेळ असते संध्याकाळचीच, किंवा जेव्हा आपल्या घरात लक्ष्मी यायची वेळ असे म्हणतो आपण, म्हणजेच तिन्ही सांजेला हीच वेळ योग्य आहे. त्यावेळी आपल्याला उद्यापन करायचे आहे. दुसरे कारण म्हणजे बऱ्याच जणी कामात असतात, संध्याकाळीच आपल्याला महिला मुली मिळू शकतात, म्हणून ही संध्याकाळचीच वेळ आपल्याला उद्यापनासाठी योग्य असते. तर बऱ्याच जणींना असे वाटते की 5:27 नंतर पौष महिना लागेल, तर आपण उद्यापन कसे करायचे? तर बघा, जरी 5:30 वाजेपर्यंत ही अमावस्या असली तर लगेच पौष महिन्याला सुरुवात झाली असली तरी आपण उद्यापन करू शकतो. अमावस्येनंतर जरी पौष महिना सुरू होणार असला तरी पण उदय तिथीनुसार पौष शुक्ल प्रतिपदा ही तिथी 12 जानेवारी 2024ला शुक्रवारी आहे. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी उद्यापन करायचे आहे त्या दिवशी तुम्ही दिवसभरात कधी पण उद्यापन करा किंवा संध्याकाळी दिवे लागणीला उद्यापन केले तर अतिशय उत्तम आहे. तेव्हा केले तरी चालेल. म्हणजे अगदी त्याच वेळी जमले नाही तरी थोडीफार रात्र झाली, 9-10 वाजले तरी काही उद्यापन करायला काही हरकत नाही. किंवा तुमच्या येणाऱ्या महिला आहेत किंवा मुली आहेत त्या ज्यावेळी येऊ शकतील तर त्यावेळेस तुम्हाला उद्यापन करायचं असेल तरी तुम्हाला कोणती अडचण नाही. ज्यावेळी तुम्ही त्यांचा मानपान करणे शक्य होईल, तुम्हाला देवीची पूजा नैवेद्य करणे शक्य होईल त्यावेळी तुम्ही उद्यापन करू शकतात. मग तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधी केलं तरी चालेल. उद्यापनाला आपण महिला मुली बोलवतो हे महालक्ष्मीचेच रूप आहे असे समजून आपण त्यांना बोलवतो. आता उद्यापनाला तुम्ही कितीही जणी बोलवू शकतात. एक मुलगी एक महिला बोलवली तरी चालेल. आता ती महिला सवाष्णच पाहिजे असा तुम्ही अट्टहास करू नका. एखादी विधवा असली तरी तिची तुम्ही ओटी भरू शकतात. त्यांचा भेदभाव अजिबात करू नका. तुम्ही एकदा अनुभव घ्या, त्यांच्या चेहऱ्यावर किती आनंद येतो हे तुम्ही बघा. विधवा बायका म्हणजे ब्रह्मचारिणीचेच रूप मानलं जातं. त्यांना लक्ष्मीचे रूप मानून त्यांना उद्यापनाला तुम्ही नक्की बोलवू शकता. त्यांना सुद्धा महालक्ष्मीचं रूप मानून त्यांचा मानपान करावा, त्यांची ओटी भरावी. आता समाजात जर बदल करायचा असेल तर आपण आपल्या घरापासूनच बदल करायला हवा, हो की नाही?
तुम्हाला जेवढ्या मुली किंवा महिला बोलवणे शक्य असेल तेवढे तुम्ही बोलवू शकता. त्यांचा मानपान करा. 1, 3, 5, 7 किंवा 9 या विषम संख्येत तुम्ही बोलवू शकतात. तुमच्या कुवतीप्रमाणे तुम्ही बोलवू शकतात आणि त्यांना उद्यापनामध्ये जो काही मानपान दिला जातो तो द्या. अशा पद्धतीने आपल्याला उद्यापन करायचे आहे. जेवढ्या मुलींना किंवा जेवढ्या महिलांना तुम्ही तुमच्या घरी उद्यापनाला बोलवले आहे, सर्वात प्रथम त्यांचे आपल्याला पाय धुवायचे आहे. त्या आल्यानंतर बाहेरच जागा असेल तर एका भांड्यात पाणी भरून ठेवू शकतात, म्हणजे त्या आल्यानंतर त्यांचे पाय धुवून त्यांना घरात बोलवू शकतात. किंवा तसं शक्य नसेल तर तुम्ही त्यांना औक्षण करणार असाल, हळदी कुंकू करणार असाल तर सर्वप्रथम परात घ्यायचे, एका भांड्यात पाणी घ्यायचे आहे, त्यांचे हातपाय धुवून कपड्याने पुसून घ्यायचे आहे. नंतरच आपल्याला उद्यापनाचे पुढचे कार्य करायचे आहे. जेव्हा त्यांना आपल्या घरी बोलवाल तेव्हाच तुम्ही महालक्ष्मीची कथा वाचायची आहे. जेव्हा आपण उद्यापन करतो तर ही महालक्ष्मीची कथा ज्या मुलींना किंवा महालक्ष्मी स्वरूप मानून आपल्या घरी बोलवलेले असते त्यांच्या समवेत ही कथा वाचायची आहे. जसे काही महालक्ष्मी तुमच्या घरी उपस्थित आहे असे मानून ही कथा वाचायची आहे. नंतर आरती झाल्यानंतर नैवेद्य दाखवू शकता. आता नैवेद्य काय असावा तर तुमच्या मनासारखा, तुमच्या इच्छेप्रमाणे, तुमच्या यथाशक्तीनुसार, तुमच्या कुवतीनुसार तुम्हाला जे काय बनवणे शक्य होईल ते महालक्ष्मीला नैवेद्य बनवू शकता. या नैवेद्यामध्ये वरण भात, पोळी, मेथीची भाजी करू शकतात, काही गोड करू शकतात. हेच देवीला अतिशय प्रिय असते. देवीला खीरपुरीचा नैवेद्यसुद्धा अतिशय प्रिय असतो. हरभऱ्याची उसळसुद्धा देवीला अतिशय प्रिय आहे. किंवा आपल्या आवडीने काहीही तुम्ही बनवू शकतात. फक्त या दिवशी कांदा लसूण यांचा वापर करू नये. मुलींना किंवा महिलांना जेव्हा हळदी कुंकू करतो तेव्हा पाय धुवून त्यांच्या पायावर हळदी कुंकू व्हायचे आहे, कपाळाला हळदी कुंकू लावायचे आहे. पुरुषांनी सुद्धा हे व्रत केलेले असेल तर त्यांनी सुद्धा मुलींनाच बोलवायचे आहे आणि त्यांचे उद्यापन करायचे आहे. आता उद्यापनाला काय द्यावे तर वस्तू वगैरे देण्यापेक्षा या व्रताची पोथी देणे, त्यावर एखादे फळ, एखादं फूल आणि थोडेसे तांदूळ किंवा धान्य देणं आणि महालक्ष्मीचे रूप मानून त्यांना नमस्कार करावा, हेच खूप महत्त्वाचे आहे. हेच दिलं पाहिजे, तेच दिलं पाहिजे असं काही कंपल्शन नाही. तुम्हाला जे मनाला पटेल, रुचेल ते करावे. मुलींना, महिलांना काही उपयोगी वस्तू दिली तरी काही हरकत नाही. पण महालक्ष्मीच्या उद्यापनाच्या दिवशी पोथी, फळ, फूल याला जास्त महत्त्व आहे. पोथी घेऊन जाऊन त्या पोथीचा प्रचार आणि प्रसार होईल व हे महालक्ष्मी व्रत प्रत्येकाच्या घरी उत्साहाने केले जाईल, असे हे उद्यापन करायचे आहे. आता ज्यांना घरी करणे शक्य नसेल त्यांनी मंदिरात जाऊन हे उद्यापन केले तरी चालेल. किंवा काही गरजू व्यक्ती असतील त्यांना सुद्धा तुम्ही महालक्ष्मी मानून त्यांच्यासोबत तुम्ही महालक्ष्मीचे उद्यापन करू शकतात.
किंवा तुमच्याकडे कामात मदत करण्यासाठी ज्या ताई येत असतील त्यांनासुद्धा तुम्ही महालक्ष्मीचे रूप मानून त्यांच्यासोबतसुद्धा तुम्ही महालक्ष्मीचे उद्यापन करू शकतात, त्यांनासुद्धा मानपान देऊ शकतात. इतकं साधं सोपं हे उद्यापन असतं. आता आपण बरेच पर्याय पाहिले, पण यातले तुम्हाला काहीच जमले नाहीत तर तुम्ही जे काही साहित्य आणलेले असेल ते साहित्य प्रत्यक्ष पूजा मांडणीसमोर देवीलाच अर्पण करा आणि ते साहित्य आपण स्वतः वापरलं तरी चालेल, नाराज होण्याची काही गरज नसते. आता महिला किंवा मुली आल्यानंतर प्रत्यक्ष महालक्ष्मीच आपल्या घरी आले आहे, तुम्ही त्यांचा आशीर्वाद घेत आहे असे मानून त्यांचा मानपान करायचा आहे, मनोभावे मानपान करायचं आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी आपल्याला ही पूजा काढायची असते, उत्तर पूजा करायची असते. सर्वात प्रथम देवीला हळदी कुंकू व्हायचे असते, धूप दीपांनी ओवाळायचे असते, मात्र त्यांना अक्षदा व्हायच्या नाहीत. आपण हे महालक्ष्मीचे व्रत महिनाभर केलेले असते तर तुमच्याकडून पूजा करताना व्रत करताना काही नकळत कळत नकळत चुका झालेल्या असतील तर क्षमा मागायची आहे. हे महालक्ष्मी, तुझे हे अस्तित्व आहे हे कायम असू दे, तुझी कृपादृष्टी माझ्यावर अशीच राहू दे, अशी ही प्रार्थना करायची आहे. आणि परत माझ्या घरी मार्गशीर्ष महिन्यात आगमन करा ही प्रार्थना आपल्याला करायची आहे. त्यानंतर आपण एक एक करून ही पूजा मांडणी उचलू शकतो. प्रथम आपण मंगल कलश हलवायचा आहे, त्यातलं नारळ आहे ते काढून घ्यायचं आहे आणि पाणी आपण तुळशीला टाकायचे आहे. नाणं सुपारी आपण पुढील पूजेसाठी वापरू शकतो. फुले पाने ही तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी सुद्धा टाकू शकतात किंवा फुलांचा पानांचा वापर खत म्हणून सुद्धा करू शकतात. जे काही धान्य घेतले होते ते आपण परत वापरू शकतो किंवा काळपट वगैरे झालेले असेल, एखाद्या वेळी ओले हात लागू शकतात तर ते धान्य आपण पक्ष्यांना टाकू शकतो. पाण्यात मात्र विसर्जन करू नका. विड्याचे साहित्य, खारीक, हळकुंड, बदाम हे पुढे आपण परत वापरू शकतो. नारळ आहे तो आपल्याला वाढवायचा आहे आणि त्याचा प्रसाद आपल्याला सगळ्यांनी घ्यायचा आहे. एखाद्या वेळी कलशावरच्या नारळाला कोंब पण येऊ शकतो तर ते आपण झाड म्हणून सुद्धा लावू शकतो. जे सोयीस्कर वाटते ते आपण करू शकतो. लक्ष्मीची आणि गणपतीची मूर्ती आपण परत देवघरात स्थापन करायची आहे. फोटो पण जागच्या जागी आपण ठेवायचा आहे. अशी उत्तर पूजा आपल्याला करायची आहे. असे आपण उद्यापन करायचे आहे. मला वाटते तुम्हाला या व्हिडिओची खूप मदत होईल. श्री महालक्ष्मी तुम्हा आम्हाला सगळ्यांना प्रसन्न होऊ दे, तिचा आशीर्वाद आपल्याला सगळ्यांना लाभू दे, हीच मी महालक्ष्मीजवळ प्रार्थना करते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.